मी ऑडिओ क्लिप संपूर्णपणे ऐकलेली आहे आणि एखाद्या महिलेला अशी अर्वाच्य शिवीगाळ करणे ही एकदम शंभर टक्के निषेधार्ह आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीला न शोभणारी आहे. आणि म्हणून जो कोणी हा मुजोर कोण माणूस आहे त्याच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे अशी मी आताच पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे. उद्या सुद्धा थाटे साहेब आता नाही आहेत, उद्या सुद्धा आम्ही सर्वजण अंकुश असतील, आमचे मित्र गोडे सर असतील, आम्ही सर्व मंडळी आणि तुम्ही तर आहेतच, कारण अन्यायाला वाचा फोडणारा म्हणजे संदीपजी उतरडे म्हणजे हा एक नंबरचा माणूस आहे आज जुन्नर तालुक्यामध्ये. आणि आपण सर्वजण या जे काही हे मुजोर झालेले लोक आहेत यांना जी सत्तेची आणि संपत्तीची जी काही मस्ती आलेली आहे ती आपण या ठिकाणी नक्कीच जिरवली पाहिजे असं या ठिकाणी मी आपल्या सर्व बांधवांना सांगू इच्छितो. आणि त्याच्यामध्ये मी संपूर्ण आदिवासी समाजाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढणार आहे आणि पुन्हा भविष्यामध्ये माझ्या अशा भगिनीला कोणीही शिवी देण्याची किंवा डोळे वर करून बघण्याची हिंमत झाली नाही पाहिजे अशा रीतीने आपण आता व्यूहरचना आखू आणि या अशा मुजोर लोकांना धडा शिकवण्याचं काम करू. धन्यवाद सर.
संबंधित व्यक्ती हा भाजपचा पदाधिकारी आहे असं समजतो.
तो कोणाचा पदाधिकारी काय त्याच्यापेक्षा तो फार मोठा गुन्हेगार आहे. आपल्या एका सावित्रीच्या लेकीला त्याने जी शिवीगाळ केलेली आहे ती फार निंदनीय आहे. म्हणजे तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या समाजाचा आहे मला हे पाहायचं नाही, परंतु आपल्या सावित्रीच्या लेकीला, आपल्या एका भगिनीला त्यांनी ही जी अर्वाच्य भाषा वापरलेली आहे ती अशोभनीय आहे. मी याचा या ठिकाणी निषेध करतो.
साहेब, या तालुक्यात किंवा आसपासच्या तालुक्यामध्ये हजारो लोकांची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झालेली आहे आणि त्यांना भांडी मिळतात या आमिषाने त्यांच्याकडून हजार पंधराशे ते दोन हजार अशा रकमा उकळल्या जातात. गैरव्यवहाराबाबत तुमच्या पक्षाची भूमिका काय?
या गैरव्यवहाराबाबत जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. आणि उतरडे साहेब, तुम्ही आम्हाला याची जाणीव करून दिलेली आहे. तुम्ही मला अगोदरही सांगितलं होतं की ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत आणि आपल्या गरीब लोकांकडून, गरीब मजूर लोकांकडून असे हजार दीड हजार रुपये जर कोणी घेत असेल तर याच्या तळापर्यंत जाऊन आपण चौकशी करून याचा जो काही भांडाफोड आहे आपण केल्याशिवाय नक्कीच या ठिकाणी राहणार नाही.
सरकार काय करते या निमित्ताने, काय सांगा?
सरकार काय काय सरकारची कुठेतरी याच्यामध्ये मिलीभगत दिसते, कारण तसा कोणी कोणी माणूस एखाद्याकडून पैसे घेऊन त्या ठिकाणी असं चुकीचं काम करू शकत नाही, कारण त्याला सरकारचीच काहीतरी साथ असेल किंवा सरकारमध्ये बसलेल्या लोकांची काहीतरी साथ असल्याशिवाय हे लोक पैसे घेत नाही मात्र नक्की.